आयात निर्यातीचा वाटाघाटीसाठी आपले मंत्री अमेरिकेत जाऊन डोनाल्ड ट्रम्प यांच्या दरबारामध्ये भीक मागण्याचं काम करतायत अशी गहरी टीका Congress चे नेते Prithviraj Chavan यांनी केली आहे. आयात कराबाबत जेव्हा पुन्हा चर्चा होईल त्यावेळी भारत सरकारनं लोटांगण घातलं तर देशातल्या शेतकऱ्याला कुणीही संरक्षण देऊ शकणार नाही असं माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांनी म्हटलेलं आहे. Congress नेते Prithviraj Chavan यांनी टीका केलेली आहे. आपले मंत्री ट्रम्प यांच्या दरबारात जाऊन भीक मागतात असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
त्यामुळे माझी मागणी या ठिकाणी होती की या वाटाघाटी करण्याकरता आपले सगळे मंत्री सारखे अमेरिकेला जाऊन ट्रम्प साहेबांच्या दरबारामध्ये भीक मागायचं काम करतायत, तर फक्त व्यापार मंत्री जात आहेत. माझी मागणी आहे की तुम्ही कृषी मंत्र्याला घेऊन जावा, उद्योग मंत्र्याला घेऊन जावा. आणि त्यामुळे कृषी मंत्री भारताच्या शेतकऱ्याच्या हिताचं संरक्षण करायचा प्रयत्न करेल. करता येईल की नाही माहित नाही, कारण शेवटी मोदी त्यांनी जर लोटांगण घालण्याचा निर्णय घेतला असेल तर कृषी मंत्री आणि उद्योग मंत्री काय करणार? पण आमची मागणी आहे की परवा दिवशी 2 तारखेला अमेरिकेनं व्यापार युद्ध सुरू केलं तर त्याचे भारतावर अनिष्ट परिणाम होतील, त्याची भारत सरकारने काही तयारी केलेली नाही, त्याचा परिणाम Maharashtra तल्या शेतकऱ्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कर्जमाफी महत्वाची होती, ती झालेली नाही.